भाऊ, आज तुम्हाला राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार मिळाला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
परवा मला सी बी एस न्यूजचे संपादक आदरणीय चांद भैया शेख यांचा फोन आला आणि पंचवीस तारखेला आमच्या श सी बी एस न्यूजचा पा पाचवा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त आम्ही राज्यस्तरीय सर्व विभागातील काम करणाऱ्या एक प्रतिष्ठित व्यक्ती असतील, अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, अशा व्यक्तींना आम्ही एक सन्मानपूर्वक भूषण समाजभूषण पुरस्कार देणार आहोत. कोणाला कर्तव्यनिष्ठ पुरस्कार, कोणाला शिक्षकरत्न पुरस्कार देणार आहोत. तर आमच्या सी बी एस न्यूजच्या कमिटीनं तुम्ही जे तालुक्यामध्ये काम करता, आम्ही बघतोय साधारण तुम्ही एकोणीसशे नव्वद सालापासून सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही तहसील कार्यालयापाशी उभा राहून स प्रत्येक माणसाचं काम करता. कुठल्याही दवाखान्याचं असू द्या, कुठल्याही कार्यालयाचं असू द्या, कुठल्याही या पिचलेल्या माणसासाठी तुम्ही काम करता आणि या कामासाठी आम्ही तुमचं आमच्या कमिटीनं तुमचं नाव घेतलं आणि तुम्हाला हा पुरस्कार देण्यात येणार आहे. तर मी विचार केला की बाबा स माझं कामाचं काय, मला कुठलं प्रशस्तीपत्रक नाही, काय नाही, तुम्ही कसं काय माझी नियुक्ती केली. बरं, आम्ही हे आमच्या कमिटीनं तालुक्यामध्ये फिरून प्रत्येक गावोगावात चर्चा ऐकून की समाजाची ते काम करतंय कोण, तर साधारण हरिभाऊ पाटील हे कायमस्वरूपी तहसील कार्यालयासमोर उभा राहून जनतेची कामं करतायत आणि या भावनेतून आम्ही तुमची सगळी चौकशी केली आणि चौकशीनंतरच आम्ही हा पुरस्कार तुम्हाला जाहीर केला आहे. आणि तो पुरस्कार घेण्यासाठी तुम्ही आमच्या सी बी एस न्यूजच्या विनंतीला मान देऊन पंचवीस तारखेला दुपारी बारा वाजता रामकृष्ण पॅलेस या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहावं अशी त्यांनी मला विनंती केली आणि तो विनंती केल्यानंतर मी या ठिकाणी आलो. त्यांनी माझा सन्मान आणि पुरस्कार देऊन सन्मान केला. फक्त आता आज मला ह्या सन्मानानं असं वाटायला लागलं की मी काहीतरी गेल्या तीस वर्षापासून पस्तीस वर्षापासून काम करतोय, या कामाची मला कुठेतरी याची पोचपावती मिळाली आणि सी बी एस न्यूजनं माझी निवड केली. पण त्याबद्दल मी सी बी एस चॅनलचं आभार मानतो आणि त्यांचे संपादक चांदभाई शेख यांचं बी पहिले आभार मानून मी दिलेल्या पुरस्काराबद्दल त्यांचा ऋणी आहे एवढंच बोलतो.